Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. मी पण ठीक आहे. मला आता आराम आहे, तब्येत ठीक आहे माझी पण. चला, पण स्वतःची काळजी स्वतःच घ्यायला पाहिजे. घेत स्वतःची काळजी घेत जा. चला, आता मी दिवा वगैरे लावलेला आहे देवाजवळ. सात साडेसात वाजलेले आहेत. स्वयंपाक प्रांजू करून गेलेली आहे मगाशीच. आता तसंच आता आमच्या एरियामध्ये अनुसया माताचा काल जन्मदिवस होता. काल पण जेवणाचा प्रोग्राम होता, आज पण आहे. पाहते, जर मला बरं वाटलं तर मी जाईल जेवण करायला. बघा, पूजा वगैरे झालेली आहे, देवाजवळ दिवा वगैरे लावलेला आहे. रुही आणि प्रांजू आणि स्वप्नील गेलेले आहेत, मगाशीच गेले आहेत वर्धेला. वडिलाचं वर्षश्राद्ध असल्यामुळं सब दुपारीच गेलेले आहेत आणि आजचा स्वयंपाक करून गेलेली आहे रुही रा प्रांजू रात्रीचा. चला मग, आता मी पाहते, जर जमलं तर बाजूच्या वगैरे सगळे जात आहेत जेवण करायला प्रसादाकरिता. मी पण जमलं तर त्यांच्यासोबत जाईल. रुहीचे आजोबा यायचेच आहेत. चला, आज पण आलो आहो आम्ही इथे अनुसया माताच्या मंदिरामध्ये. आज पण प्रसाद आहे इथे. हा फ्रेंड्स, आता आम्ही आलेलो आहोत प्रसाद घेऊन. जवळच होता इथे अनुसया माताचं मंदिर आहे, तिथे गेलो होतो. बाजूच्या पण गेले होते, बाजूच्या सगळ्या महिला होत्या, लेडीज होत्या, म्हणून मी पण गेली त्यांच्यासोबत. कसंही पण चालणं तर होत नाही काही पायदल पायदल, पण थोडंसं थोडं जवळपास असल्यामुळं काल स्वप्नीने गाडीवर नेलं होतं, आज थोडी त्यांच्यासोबत गेली पायदल. पण पायदल जास्त चालणं नाही होत, श्वास भरून येतो. रुहीच्या आजोबा अजून नऊ वाजले तरी यायचेच आहे ड्युटीवरून. त्यांना पण आजकाल कधी कधी खूप वेळ होतो. चला मग, तुम मला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.